नमस्कार मित्रांनो मित्रांनो मुख्यमंत्री योजना दूत याबद्दल तुमची नेमणूक ग्रामपंचायत अंतर्गत तुम्हाला कशी होणार आहे आणि त्याचा ऑनलाईन अर्ज तुम्हाला कुठल्या वेबसाईटवर भरायचा आणि त्याची वयोमर्यादा काय, त्याला कागदपत्रे काय लागणार आहेत आणि त्याची पूर्ण प्रोसेस तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगणार आहे. त्याचीच एक व्हिडिओ क्लिप आपण पाहूयात.
या पुढची बातमी आहे सरकारच्या एका नव्या योजनेची, योजना दूताची. सरकारचे योजना दूत बना आणि महिन्याला दहा हजार रुपये कमवा. सरकारी योजना आणि लाभ यांची माहिती गावागावात पोहोचवण्यासाठी सरकारनं सुरू केलेला हा आणखी एक उपक्रम किंवा कार्यक्रम. या उपक्रमाअंतर्गत आता लवकरच पन्नास हजार योजना दूतांची निवड केली जाणार आहे. या योजनेमुळे मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होणार असली तर या योजनेवरती होणाऱ्या तीनशे कोटींच्या खर्चावर विरोधक सवाल उपस्थित करतात. गावागावामध्ये राबवली जाणारी ही मुख्यमंत्री योजना दूत नेमकी काय योजना आहे ते आपण पाहूया. तर ग्रामीण भागात प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी एक योजना दूताची नियुक्ती केली जाईल. शहरी भागामध्ये पाच हजार लोकसंख्येसाठी एक योजना दूत नियुक्त असेल. एकूण पन्नास हजार योजना दूतांची निवड राज्यभरातनं केली जाणार आहे आणि या योजना दूताला प्रत्येकी दहा हजार रुपये मानधन मिळणार आहे दर महिन्याला. यामध्ये प्रवास खर्च असेल, सर्व भत्ते सुद्धा समाविष्ट असतील. या योजना दूतासोबत सहा महिन्यांचा करार सरकारकडनं केला जाईल. हा करार कोणत्याही परिस्थितीत वाढवला जाणार नाही, म्हणजे त्याला एक्सटेन्शन मिळणार नाही. सहा महिन्यानंतर योजना दूतांचं काम संपणार आहे, अशी सरकारी योजना योजना दूताची आहे. तर राज्य सरकार पन्नास हजार तरुणांची सहा महिन्यांसाठी दरमहा दहा हजारांच्या मानधनावरती नियुक्ती करणार आहे. त्यामुळे निदान राज्यातील पन्नास हजार बेरोजगारांच्या हाताला सहा महिन्यांसाठी तरी काम मिळणार असून त्यांना त्याचा मोबदलाही दिला जाईल. योजना दूत म्हणून तुमची जर काम करायची इच्छा असेल तर तुम्हाला काय करावं लागेल? तर या योजना दूत बनण्याची वयोमर्यादा आहे अठरा ते पस्तीस वर्ष. या वयोगटात तुम्ही असाल तर तुम्ही योजना दूत बनायला पात्र ठरता. शैक्षणिक पात्रता काय? तर कोणत्याही शाखेचा किमान पदवीधर असणं तुम्ही गरजेचं आहे. संगणकाचं, कॉम्प्युटरचं बेसिक ज्ञान हे तुमच्याकडे असायला हवं. उमेदवाराकडे अद्ययावत मोबाईल म्हणजे स्मार्टफोन असावा अशी अपेक्षा आहे. उमेदवार हा महाराष्ट्राचा अधिवासी असावा, रहिवासी असावा अशी सुद्धा अर्थातच एक अट आहे.
उमेदवाराचं आधार कार्ड कंपल्सरी आहे आणि त्याच्या नावाचं एक बँक खातं आधार संलग्न असावं, म्हणजे आधारशी जोडलेलं असावं. उमेदवाराला H T T P S double slash Rozgar dot Mahavayam dot G O dot in या वेबसाईटवरती ऑनलाईन अर्ज करावा लागणार आहे. ही वेबसाईट कोणती आहे ती तुम्हाला इथे स्क्रीनवरती दिसते. तर ग्रामपंचायत कार्यालयामध्ये सुद्धा तुम्हाला अर्ज कसा करायचा आणि भरती भरती प्रक्रिया कशी राबवली जाईल याची संपूर्ण माहिती मिळणार आहे.
योजना दूत ही योजना काय आहे, तर गावातला जो बेरोजगार तरुण किंवा तरुणी आहे तिला योजनादूत बनवायचं, तिला रोजगार निर्माण करून द्यायचा आणि ती योजना लोकांपर्यंत पोचवायची. म्हणजे नुसती प्रसिद्धी पोचवायची नाही आहे, तर ती योजना राबवली जाते का, ती योजना राबवली गेली का, त्याच्यातनं किती लोक वंचित राहिलेत, किती लोकांना आपण अजून त्यांना फायदा मिळवून देऊ शकतो, याचं कोऑर्डिनेशन करण्यासाठी तो योजनादूत आहे. आणि त्या योजनादूताला जर नाकारणं विरोधकांचं काम असेल तर ते युवा पिढीवर अन्याय करतायत असं माझं स्पष्ट मत आहे.
तर एकीकडे राज्य सरकारकडनं निवडणुकीच्या तोंडावर लोकांना आकर्षित करण्यासाठी अशा योजनांचा आणि त्याच्या प्रचाराचा सपाटाही सुरू आहे, तर दुसरीकडे योजनेवरती विरोधकांनीही जोरदार टीका केली आहे.
लोकांचे पैसे घ्यायचे, मग जाहिराती करायची, पब्लिसिटी घ्यायची, मग ते लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ योजना इकडनं तिकडनं काढून सर्वांना द्यायचं. म्हणजे हे सर्व गोल गोल कामच करतात ना. आणि कोणाचे पैसे, त्यांचे स्वतःचे पैसे काय, त्यांचे खिशातनं घेतले पैसे, लोकांचे पैसे ना. लोकांनी त्यांना हक्क दिलाय का त्यांचा पैसा वापरायकरिता स्वतःची पब्लिसिटी? म्हणून मी सांगतो की जनता हे सर्व बघताय. परत मी सांगतो, महायुती सरकार जे आता आहे ते पडणार आणि लोक महाविकास आघाडीला मत देणार.
तर सरकारी योजनांच्या प्रचार आणि प्रसिद्धीसाठी सरकारची एक स्वतंत्र यंत्रणा अस्तित्वात असते. त्यामुळे वेगळा सरकारी योजनादूत कार्यक्रम कशासाठी हा सवाल उपस्थित होतोय. त्यामुळे सरकारी तिजोरीतनं या योजनेसाठी होणारा तीनशे कोटी रुपयांचा खर्च खरंच योग्य वाटतो का याचा तुम्हीच विचार करा. आणि यानंतर बुलेटिनमध्ये वेळ झाली आहे छोटासा ब्रेक घेण्याची, पण ब्रेक नंतर बातमी राज्यातल्या दोन लाडक्या शिक्षकांची.